नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. IBPS RRB ग्रामीण बँक भरती 2024 9995 जागांसाठी मित्रांनो हे भरती निघालेली आहे. ठीक आहे, तर महाराष्ट्रातील मुलं मुली या भरतीमध्ये फॉर्म भरू शकतात आणि या भरतीचे जे फॉर्म आहे तर 7 जून 2024पासून ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरणे चालू झालेले आहे आणि फॉर्म भरणे शेवटची तारीख 27 जून 2024 आहे. तर चांगली मित्रांनो हे भरती निघाली जवळपास 9995 जागांसाठी IBPS ग्रामीण बँक भरती, IBPS RRB ग्रामीण बँकची. ठीक आहे, तर या भरतीसाठी मित्रांनो शिक्षण ग्रॅज्युएशन लागते. तुमचं जर ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्हाला या भरतीमध्ये जे मित्रांनो फॉर्म भरता येणार आहे. तर या भरतीचं जे मित्रांनो जे कटऑफ आहे तर हा मित्रांनो स्टेट वाईज लागत असते. महाराष्ट्राचा जो कटऑफ आहे हा वेगळा लागणार आहे आणि बाकीच्या स्टेटचा जो कटऑफ आहे हा वेगवेगळा लागणार आहे. ठीक आहे, तर या भरतीची सिलेक्शन प्रोसेस काय काय मित्रांनो, या भरतीमध्ये लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे, निगेटिव्ह मार्किंग किती असणार आहे, वयोमर्यादा काय आहे, तर संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या भरतीबद्दल सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला आताच लाईक करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, majhi nokari corner यूट्यूब चॅनलवर मी गोपाल अनखळे तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक भरतीचे अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल आणि जास्त करून 10वी आणि 12वी पास भरतीच्या रिलेटेड जास्त व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. तर पहा मित्रांनो, हे चांगली भरती निघाली IBPS RRB ग्रामीण बँकची. ठीक आहे, तर ग्रॅज्युएशन तुमचं झालं असेल तर तुम्हाला या भरतीमध्ये फॉर्म भरता येते. ठीक आहे, त्याचबरोबर आपण या भरतीमध्ये फीचा जर विचार केला तर जनरल OBC कॅटेगरीसाठी 850 रुपये फी ठेवण्यात आली आहे. SC ST कॅटेगरीसाठी 175 रुपये या भरतीमध्ये फी ठेवण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर या भरतीमध्ये जे मित्रांनो जे दोन पद आहे तर दोन पदासाठी हे ग्रॅज्युएशन लागते या भरतीमध्ये. ठीक आहे, तर यामध्ये जे पद आहे मित्रांनो, पहिलं जे पद आहे तर ह्या मित्रांनो ऑफिस असिस्टंटचं, तर यामध्ये जवळपास 5585 जागा आणि या भरतीमध्ये या पदासाठी वयोमर्यादा जे ठेवण्यात आलं आहे तर 18 ते 28 वर्षापर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. SC STला 5 वर्ष सूट, OBC कॅटेगरीला 3 वर्ष सूट. तर SC ST कॅटेगरीचे विद्यार्थी 18 ते 33 वर्षापर्यंत या पोस्टमध्ये फॉर्म भरू शकणार आहे. OBC कॅटेगरीचे मुलं 18 ते 31 वर्षापर्यंत या पदामध्ये फॉर्म भरू शकणार आहे. ठीक आहे, त्यानंतर दुसरं जे पद आहे ते आहे मित्रांनो या ठिकाणी ऑफिसर स्केल 1चं, तर यामध्ये 3499 जागा आहे आणि या पदामध्ये जे वयोमर्यादा ठेवण्यात आल्या तर 18 ते 30 वर्ष ठेवण्यात आल्या. तर 18 ते 30पर्यंत ओपन कॅटेगरीचे मुलं फॉर्म भरू शकणार आहे. SC ST कॅटेगरीचे मुलं 18 ते 35 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकणार आहे आणि OBC कॅटेगरीचे मुलं 18 ते 33 वर्षापर्यंत या भरतीमध्ये फॉर्म भरू शकणार आहे. ठीक आहे, तुमचं जर मित्रांनो या भरतीमध्ये सिलेक्शन झाला IBPS RRB ग्रामीण बँक या भरतीमध्ये तर पगारसुद्धा तुम्हाला 45,000 प्लस मिळणार आहे. ठीक आहे, तर चांगली भरती आहे मित्रांनो. या भरतीमध्ये सिलेक्शन झालं तर ऑफिसमध्येच मित्रांनो तुम्हाला काम करावं लागणार आहे. तर ही जी भरती आहे मित्रांनो IBPS RRB ग्रामीण बँकची, तर या भरतीमध्ये जे मित्रांनो फिजिकल वगैरे काय नाही, उंचीची काय अट नाही, छातीची काय अट नाही आणि या भरतीमध्ये रनिंग वगैरे नाही आहे. तर या भरतीची जी सिलेक्शन प्रोसेस आहे तर या भरतीमध्ये मित्रांनो दोन परीक्षा होणार आहे. पहिली यामध्ये पूर्व परीक्षा होणार आहे, त्यानंतर मुख्य परीक्षा होणार आहे. तर दोन लेखी परीक्षा आहे मित्रांनो IBPS RRB bank ग्रामीण बँक या भरतीमध्ये, ठीक आहे. तर सर्वात आधी पूर्व जे परीक्षा आहे मित्रांनो, पहिली जी परीक्षा आहे तुमची हे ऑगस्ट महिन्यामध्ये असणार आहे. तर परीक्षेमध्ये प्रश्न कशा प्रकारे विचारले जाणार आहे, तर पहा मित्रांनो, परीक्षेमध्ये जे प्रश्न विचारले जाणार आहे तर रिझनिंग बुद्धिमत्ता चाचणीचे या ठिकाणी 40 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. त्याचबरोबर गणिताचे 40 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. टोटल 80 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे आणि तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी 45 मिनिटाचा टायमिंग भेटणार आहे. निगेटिव्ह मार्किंगचा जर विचार केला तर 4 एक एवढी यामध्ये जे मित्रांनो निगेटिव्ह मार्किंग असणार आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो पूर्व परीक्षा तुमची ऑगस्ट महिन्यामध्ये होणार आहे. त्यानंतर तुमची जी मित्रांनो मुख्य परीक्षा जी आहे तर हे जे मित्रांनो सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्यामध्ये असणार आहे. दुसरी जी मुख्य परीक्षा आहे तर यामध्ये जे प्रश्न विचारले जाणार आहेत तर ते 200 मार्काची परीक्षा असणार आहे मित्रांनो मुख्य परीक्षा, आणि सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्यामध्ये होणार आहे. तर परीक्षेमध्ये जे मित्रांनो हे तर 200 मार्काची परीक्षा असणार आहे आणि 2 घंट्याचा तुम्हाला या ठिकाणी पेपरसाठी टायमिंग भेटणार आहे. तर परीक्षेमध्ये जे प्रश्न विचारले जाणार आहे मुख्य परीक्षेमध्ये तर पहा मित्रांनो, जनरल नॉलेजचे 40 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. रिझनिंग बुद्धिमत्ता चाचणीचे 40 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, 50 मार्कात त्याला देण्यात येणार आहे, ठीक आहे. त्याचबरोबर गणिताचे मित्रांनो 40 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. त्याचबरोबर कॅम्प्युटरचे मित्रांनो 40 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, त्यालासुद्धा 50 मार्क दिले जाणार आहे. त्याचबरोबर जे हिंदी व्याकरण आणि इंग्रजी ग्रामरचे असणार आहे 40. तर टोटल मित्रांनो असे 200 मार्काचा हे पेपर असणार आहे तुमचा मुख्य परीक्षा, ठीक आहे. आणि निगेटिव्ह मार्किंग 4 एक एवढी असणार आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो या भरतीची सिलेक्शन प्रोसेस आहे. सर्वात आधी लेखी परीक्षा होणार आहे मित्रांनो IBPS RRB ग्रामीण बँक या भरतीची सर्वात आधी लेखी परीक्षा पहिली होणार आहे, त्यानंतर दुसरी लेखी परीक्षा होणार आहे, ठीक आहे. तर चांगली मित्रांनो हे शाही ड्युटी आहे, ठीक आहे. यामध्ये जर सिलेक्शन झालं तर तुम्हाला मित्रांनो ऑफिसमध्येच काम करावं लागणार आहे आणि पगारसुद्धा मित्रांनो 45,000 प्लस मिळणार आहे, ठीक आहे. तर या भरतीचे फॉर्म भरण्याचे मित्रांनो 7 जून 2024 पासून सुरू झाले आणि फॉर्म भरण्याची शेवटची तारीख मित्रांनो 27 जून 2024 फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. तर तुमचं मित्रांनो ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्हाला फॉर्म भरता येते. तर महाराष्ट्रातील मुलं मुली या भरतीमध्ये फॉर्म भरू शकतात. तर या भरतीची संपूर्ण जाहिरात तुम्हाला दाखवून देतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर बघू शकता तुम्ही ही संपूर्ण जाहिरात आहे या भरतीची. तर यामध्ये तुम्ही तारीखसुद्धा बघू शकता, 7 जूनपासून या भरतीचे फॉर्म भरणे चालू होता आणि शेवटची तारीख 27 जून 2024 आहे, ठीक आहे. त्याचबरोबर तुम्ही पूर्वपरीक्षासुद्धा तुम्ही या ठिकाणी तारीख बघू शकता. पूर्वपरीक्षा या ठिकाणी ऑगस्ट सप्टेंबर 2024मध्ये होणार आहे. त्याचबरोबर मुख्य परीक्षा सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये होणार आहे 2024मध्ये, ठीक आहे. तर संपूर्ण जाहिरात आहे मी तुम्हाला या ठिकाणी दाखवून देतो या भरतीची. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी मित्रांनो बघू शकता. तर यामध्ये जे तुम्ही या ठिकाणी पहा मित्रांनो, या ठिकाणी ऑफिस वगैरे दिलेलं आहे, भारतातील सर्व ठिकाणचे या ठिकाणी ऑफिस दिलेलं आहे, ठीक आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा मित्रांनो या भरतीचं ऑफिस आहे. तर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी बघू शकता औरंगाबाद या ठिकाणी मित्रांनो ऑफिस आहे. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी बघू शकता लँग्वेज, लोकल लँग्वेजसुद्धा या ठिकाणी मराठी आहे, ठीक आहे. त्यानंतर पहा तर यामध्ये जे मित्रांनो तुम्ही पद बघू शकता, ठीक आहे. तर संपूर्ण जाहिरात आहे मित्रांनो हे या भरतीची.
तर पद तुम्ही या ठिकाणी बघू शकता. हे पहिलं पद आहे ऑफिस, पहिलं बघू शकता ऑफिस असिस्टंटचं पद आहे. दुसरं जे पद आहे, पहिल्या पदामध्ये जे मित्रांनो ग्रॅज्युएशन लागणार आहे शिक्षण. त्याचबरोबर दुसरं पद बघू शकता ऑफिसर स्केल 1चं पद आहे, यासाठी सुद्धा ग्रॅज्युएशन लागते. तिसरं जे पद आहे तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो ऑफिसर स्केल 2 आहे. त्याचबरोबर जनरल बँकिंग ऑफिसर मॅनेजर. त्याचबरोबर चौथं तुम्ही पद बघू शकता ऑफिसर स्केल 2, त्याचबरोबर स्पेशलिस्ट ऑफिसर मॅनेजर. त्याचबरोबर शिक्षणसुद्धा या ठिकाणी तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता मित्रांनो ऑफिसर स्केल, त्याचबरोबर सिनियर मॅनेजमेंटसुद्धा बघू शकता. आणि या भरतीमध्ये शिक्षणसुद्धा या ठिकाणी मित्रांनो दाखवत आहे. ठीक आहे, तर एवढे या भरतीमध्ये जवळपास मित्रांनो 10 प्रकारचे पदं आहे. ठीक आहे, तर चांगली मित्रांनो हे भरती निघालं आहे. तर या भरतीमध्ये तुम्ही लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम या ठिकाणी बघू शकता विद्यार्थी मित्रांनो. पहिली जी परीक्षा आहे तुम्ही या ठिकाणी पहा, पहिल्या परीक्षेमध्ये रिजनिंगचे 40 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, गणिताचे 40 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे आणि 45 मिनिटाचा टायमिंग भेटणार आहे तुम्हाला. त्याचबरोबर दुसरी जी तुमची लेखी परीक्षा होणार आहे, तर दुसऱ्या लेखी परीक्षेमध्ये तुम्ही बघू शकता या ठिकाणी. तर ही आहे मित्रांनो दुसरी लेखी परीक्षा. तर दुसरी लेखी परीक्षा तुम्ही बघू शकता कॅम्प्युटरचे या ठिकाणी 40 प्रश्न विचारले जाणार आहे, रिझनिंगचे 40 विचारले जाणार आहे, 50 मार्क्स असणार आहे. जनरल अवेअरनेसचे 40 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, इंग्लिश लँग्वेजचे या ठिकाणी 40, हिंदी व्याकरणचे, त्याचबरोबर गणिताचे या ठिकाणी 40. तर 200 मार्काचे या ठिकाणी तुमची परीक्षा होणार आहे. ठीक आहे, तर ही होती मित्रांनो संपूर्ण महत्त्वाची माहिती. तर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आजच्यासाठी इथंच थांबतो, भेटा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.